Hi friends, new fashion maker J H मध्ये आपलं स्वागत आहे. मी आज पुन्हा एकदा महिलांचा आवडतीचा विषय घेऊन आलेली आहे, म्हणजेच साडी. साडी ही सगळ्यांना घालायला खूप आवडते, पण नेसणं, साडी नेसणं हे खूप किचकट वाटतं. तर त्यासाठी मी तुमच्यासाठी एक ऑप्शन घेऊन आलेली. याआधी देखील आपले रेडी टू वेअर साडीचे पाच सहा व्हिडिओ अपलोड झालेले आहेत आणि हा देखील एक न्यू व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि खूप सोपं आहे फ्रेंड्स इथे ही तुम्हाला साडी वेअर करणं. आ फ्रेंड्स, ही साडी घालणं किती सोपं आहे हे बघा. फक्त तुम्हाला अशा पद्धतीने वेअर करायची आहे. आणि इथे एक तुम्हाला नॉट दिलेली आहे, ही नॉट फक्त तुम्हाला अशा प्रकारे बांधून घ्यायची आहे. इथे तुम्ही हुक सुद्धा अटॅच करू शकता, पण मी इथे नॉट लावलेली आहे. फ्रेंड्स, जर तुम्हाला अशा पद्धतीची साडी शिवून पाहिजे असेल, स्टिच करून पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला दिलेल्या नंबरवर, दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही आम्हाला ऑर्डर करू शकता आणि तुम्हाला घरपोच साडी मिळेल. हे बघा, अगदी मिनिटात तुम्ही रेडी झालेले आहात साडी साडी घालून. चला तर मग फ्रेंड्स, आपण इथे स्टार्ट करूयात. सर्वप्रथम आपण ब्लाऊज कट करून घेऊयात. तर ब्लाऊजचं जसं आपण नेहमी हे करतो, ड्रॉ करतो, त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. उंची प्लस दोन इंच, शोल्डर मी इथे घेतेय सात इंच, आर्महोल घेणार आहे साडेसहा इंच. शोल्डर सात इंच यासाठी की फ्रेंड्स माझा जो बॅक नेक आहे तो मोठा नाहीये, त्यामुळे मी इथे सात इंच घेते. तुम्ही रेग्युलर जसं ब्लाऊज शिवता त्याचप्रमाणे तुम्हाला ड्रॉ करायचं आहे. छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच, छाती इथं चाळीस आहे तर दहा प्लस दोन बारा. गळ्याची रुंदी मी इथे तीन इंच ठेवलेली आहे. व्ही नेक करणार आहे आपण पुढे. हा वन टक्सचा ब्लाऊज आहे फ्रेंड्स, तुम्हाला कोणताही ब्लाऊज इथे ड्रॉ करायचा तर तुम्ही करू शकता. जसं प्रिन्स कट आहे, कटोरी आहे आणि फोर टक्स, कोणताही तुम्ही इथे ब्लाऊज रेडी करू शकता, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा पद्धतीने मी इथे वन टक्सच करते. जसं आपलं रेग्युलर कटिंग असतं ब्लाऊजचं त्याचप्रमाणे फ्रेंड्स आपल्याला करायचं आहे. फ्रंट आर्म होलसाठी मी एक इंच आतमध्ये घेऊन त्याला आकार देते, त्याच पद्धतीने तुम्हाला देखील करायचं आहे. म्हणजे जी तुमची फ्रंटची फिनिशिंग आहे ती खूप छान येईल. आता आपण फ्रेंड्स याला कट करून घेऊयात.
अशा पद्धतीने कट करून घ्यायचंय ब्लाऊज. इथे पुढचे नेक मी व्ही ठेवलेला आहे, तुम्हाला जो आवडेल तुम्ही तो ठेवू शकता. आणि फ्रेंड्स, ही साडी बनवणं खूपच सोपं आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि प्लीज व्हिडिओला स्किप न करता बघा, म्हणजे कोणतीही अशी बारीक गोष्ट जी ती सुटणार नाही. तर अशा पद्धतीने मेन फॅब्रिक सुद्धा आपण कट करून घेऊयात. आता इथे नेहमीप्रमाणे आपल्याला स्लीव्ज कट करून घ्यायची आहे. इथे मी पफ स्लीव्ज बनवते. तर दोन इंच एक्स्ट्रा घेणार आहे लेंथमध्ये आणि साडेतीन वर मार्क करून आपण आकार देऊन घेणार आहोत स्लीव्हचा. हे पहा, इथे आपण नेहमीप्रमाणेच आपल्याला इथे स्लीव्ज कट करायची आहे. आणि स्लीव्हचे फ्रेंड्स आपले दोन तीन व्हिडिओ अपलोड आहेत चॅनलवर, तुम्ही जाऊन तिथे बघू शकता की स्लीव्ज कशी रेडी करायची. आता जेवढा तुमचा पदर आहे, म्हणजे तुम्हाला उंचीनुसार जेवढा लागतो, दोन सव्वा दोन मीटर, अडीच मीटर, त्याप्रमाणे तुम्हाला इथे खूण करून घ्यायची आहे. मी इथे सव्वा दोन मीटर सव्वा सव्वा दोन मीटरवर मार्क केलेला आहे. आणि आता आपल्याला साडीची लेंथ मोजायची आहे. तुम्हाला जितकी लेंथ असेल तेवढी तुम्हाला ठेवायची आहे आणि बाकीचं जे वरचं फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने साडीची लेंथ घ्यायची आहे तुम्हाला. बाकीचं जे फॅब्रिक आहे ते असं वरच्या साईडने कट करून घ्यायचंय. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज तुम्ही कमेंट करत जा, म्हणजे मग आम्हाला देखील कळेल की तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला की नाही ते. अशा पद्धतीने आपण नेहमीप्रमाणे ब्लाऊज रेडी करून घ्यायचा आहे. टक्स मारून घ्यायचे आहेत बॅकला. बॅक पार्ट रेडी झालेला आहे फ्रेंड्स इथे. आता आपण फ्रंट पार्ट देखील तसाच रेडी करूयात. मेन फॅब्रिकवर तुम्हाला अस्तर ठेवायचं आहे आणि स्टिच करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही नेकच्या पट्ट्या सुद्धा लावू शकता, बट मी इथे फक्त ठेवून पलटी केलंय.
इथे तुम्ही बघू शकता एक्स्ट्रा फॅब्रिक जे आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि नेकला थोडासा कट द्यायचा आहे म्हणजे फिनिशिंग येते. तर अशा पद्धतीने आपलं हे रेडी झालेलं आहे. आता फ्रंटचा जो टक्स आहे तो आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे दीड ते दोन इंचाचा आणि उभा आपल्याला साडेचार इंच घ्यायचा आहे. हे बघू शकता तुम्ही इथे असे टक्स मारून घ्यायचे. तिथे तुम्ही प्रिन्स कट वगैरे सगळं काय कोणताही पॅटर्न इथे यूज करू शकता ब्लाऊजला. नेहमीच प्रमाणेच आपल्याला हुकलूक पट्टी देखील जॉईन करून घ्यायची आहे. हुकलूक पट्टी जॉईन केल्यानंतर फ्रेंड आपल्याला शोल्डर देखील जॉईन करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही खूप फिनिशिंगने हुकलूक पट्टी आपली लागलेली आहे. आपला त्याचा देखील एक स्पेशली व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळेल. शोल्डर जॉईन केल्यानंतर फ्रेंड्स आपण अशा पद्धतीने स्लीव्ज देखील जॉईन करून घेतलेली आहे. पफ स्लीव्ज इथे खूप छान दिसेल फ्रेंड्स याला. आता फिटिंग करून घ्यायची आहे. जी काही आपली फिटिंग मार्किंग आहे त्यावर आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत आणि आपला जो ब्लाऊज आहे तो रेडी करून घ्यायचा आहे. ब्लाऊज रेडी झाल्यानंतर फ्रेंड्स आपल्याला अशा पद्धतीने आता हा जो ब्लाऊज आहे इतकं आपलं माप आलेलं आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला आठ ते दहा इंच घ्यायचं आहे. तेवढे आठ ते दहा इंच घेतल्यानंतर जे काही उरणार आहे त्याला आपण प्लेट्स मारून घेणार आहोत. जसं आपण साडीला मिऱ्या घालतो त्याच पद्धतीने या मिऱ्या रेडी करून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे पहा इथे मी मिऱ्या रेडी करून घेतलेल्या आहेत आणि या टक करून घ्यायच्या आहेत, स्टिच करून घ्यायचं आहे फ्रेंड्स इथून असं, म्हणजे या मिऱ्या इकडे तिकडे होणार नाहीत, परफेक्ट बसतील. आता काय करायचंय फ्रेंड्स आपल्याला अस्तर घ्यायचंय आणि अस्तर असं स्टार्ट पासून मिऱ्यांपर्यंतच घ्यायचंय मोजून आणि उरलेलं जे अस्तर आहे ते आपण कट करून घेऊयात. इथे साधारणतः दीड मीटरच अस्तर लागलेलं आहे. बाकीचे जे अस्तर आहे ते कट करून घ्यायचं आहे. आणि आता आपण आपल्याला इथे फ्रंट पासून हे अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. फ्रंटला आपल्याला डबल फोल्ड द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे अस्तर आतल्या साईडने जॉईन करून घ्यायचं आहे, म्हणजे जसं की आपण परकर त्याला जॉईन करून घेतला आहे अशा पद्धतीने आतल्या या अस्तरला देखील डबल फोल्ड मारून घ्यायचा आहे.
आता हे पहा फ्रेंड्स, इथं मी जॉईन करून घेतलेलं आहे. साईडला डबल फोल्ड फोल्ड दिलेला आहे आणि आतमध्ये अस्तरला देखील डबल फोल्ड दिलेला आहे. तर अशा पद्धतीने आठ इंचावर मार्क करून घ्यायचा आहे. आठ ते दहा इंच जसं तुमचा कमरेचा साईज आहे त्या पद्धतीने आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने याला ब्लाऊज स्टिच करून घ्यायचं आहे मिऱ्यांपर्यंत. तुमची हुकपट्टी जिथपर्यंत आहे तिथेच तुमच्या मिऱ्या आल्या पाहिजेत. अशा पद्धतीने तुम्हाला हे जॉईन करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या ज्या मिऱ्या आहेत त्या अगदी मधोमध येतील आणि साडीचा जो लुक आहे तो खूप सुंदर दिसेल. तर मेन फॅब्रिक म्हणजे साडी जी आहे ती अशी खालच्या साईडला ठेवायची आहे आणि वरती ब्लाऊज ठेवून तुम्हाला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. हे पहा, आता ऑलमोस्ट तुमची साडी रेडी झालेली आहे. हे बघा, आता हा जो साईड आहे ना फ्रेंड्स, याला आपल्याला असा डबल फोल्ड करून घ्यायचा आहे वरच्या साईडला आणि इथे एक नॉट लावायची आहे. आता ही नॉट लावून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे आतल्या साईडने ते आपल्याला टक करता येईल. इथे तुम्ही हुक देखील लावू शकता, पण हुकपेक्षा नॉट बरी, म्हणजे कोणी पण वेअर करू शकतं त्याला. हुक जर लावलं तर ती परफेक्ट मापाचीच होईल. हे पहा, इथेही आपण नॉट लावून घेतलेली आहे. आणि फ्रेंड्स, मी आता याचा तुम्हाला लुक दाखवते, खूप सुंदर दिसतो. आणि व्हिडिओ आवडल्यास फ्रेंड्स व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
हे पहा फ्रेंड्स, किती सुंदर वाटते ही साडी घातल्यानंतर. म्हणजे अगदी तुम्हाला कितीही घाई जरी असली तरी तुम्ही खूप छान अशी साडी घालून रेडी होऊ शकता. आणि प्लीज व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. म्हणजेच असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचं प्रोत्साहन आम्हाला मिळत राहील. तर चला मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.